कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातून एक चिंताजनक बातमी समोर येते. महाड MIDC मधील कामगार तुषार पवार यांचा पोलादपूर तालुक्यातील पार्ले गावाजवळ भीषण अपघात झालाय. रात्रीची पाळी संपवून घरी परतत असताना हा अपघात घडलाय. श्रीदेव धाब्याजवळ झालेल्या या अपघातात तुषार पवार गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी माणगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. ग्रामस्थांच्या मते श्रीदेव धाबा परिसरात नेहमीच माल वाहतूक करणाऱ्या ट्रकांची मोठी रांग लागलेली असते. यामुळे रस्त्यावरती वाहतुकीचा वेग मंदावतो आणि वाहन चालकांना रस्त्यांचा अंदाज येत नाही. याच धोकादायक परिस्थितीमुळे हा अपघात झाल्याची शक्यता स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. महाड MIDC कडे दुचाकीवरून कामाला जाणाऱ्या अनेक तरुणांसाठी हा मार्ग नित्याचा आहे. अशा अपघातांना आळा घालण्यासाठी आता एक महत्त्वाची मागणी पुढे आलेली आहे. महाड ते पोलादपूर या दरम्यान कामगारांच्या तिन्ही पाळ्यांसाठी बस सेवा सुरू करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि कामगारांकडून करण्यात येत आहे. या मागणीवरती तातडीने लक्ष देऊन मार्ग सुरक्षित करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.